नमस्कार मित्रांनो, मी सूरज, तुमचे आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की जे आपल्याला पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद किंवा समाज कल्याण पाच टक्के निधी मिळतो, आपल्याला त्यामध्ये काय काय आपले हक्क आहेत आणि काय काय आपल्याला त्याचे फायदे आहे, आज आपण तेच जाणून घेणार आहे. महाराष्ट्राचा जी आर आहे, महाराष्ट्र शासन जिल्हा परिषदमधला आणि पंचायत समिती पंचायत राजमधला. यामध्ये आपल्याला पाच टक्के निधी आपल्याला कोणकोणत्या कामामध्ये राबवण्यात यावा, कशासाठी यावा, यासाठी आपल्याला एक जी आर आहे. त्यामधलं आपल्याला आपण आज त्याबद्दल आपले कोणकोणते त्यामध्ये आपल्याला लाभ होते आज आपण तेच बघणार आहे. महाराष्ट्र निर्णय आहे, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम दोनशे एकसष्ट पोट कलम खालील अधिकारांचा वापर करून या निर्णयाद्वारे शासन असे आदेश देत आहे की शासनाने खालीलप्रमाणे विहित केलेल्या योजना व्यतिरिक्त जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत स्वउत्पन्नातून दिव्यांगांच्या पाच टक्के निधीतून कोणकोणत्या योजना हाती घेतल्या या व्याख्यात याबाबत सर्व अधिकारी संबंधित जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांना देण्यात येत आहे. म्हणजे यांनी सर्वांना जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांना सांगितले आहे की तुम्ही जो तुम दिव्यांगासाठी पाच टक्के निधी येतो स्वउत्पन्नातून, त्यामधून तुम्ही कोणकोणती कामे करायला पाहिजे त्यामधून, तेच आपण आज जाणून घेणार आहे. केंद्र शासनाच्या निसमर्थ अपंग व्यक्ती अधिनियम दोन हजार सोळानुसार जिल्हा परिषद व पंचायत समिती यांना स्वउत्पन्नातून पाच टक्के निधी अपंगासाठी राबवण्यात येणाऱ्या विकासाची योजना खालीलप्रमाणे राहील. म्हणजे जे केंद्र शासनाचा दोन हजार सोळाचा अधिनियम आहे त्यामध्ये पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत यांनी स्वउत्पन्नातून पाच टक्के निधीतून आपल्या अपंग दिव्यांगासाठी ज्या ज्या योजना आहेत त्या त्या आज मी तुम्हाला सांगणार आहे. सामुहिक योजना आहे या. अपंग पुनर्वसन केंद्र, थेरपी सेंटर सुरू करणे, यामध्ये भौतिक उपचार तज्ज्ञ, व्यवसाय उपचार तज्ज्ञ, स्पीच थेरपी, बालविकास मानसशास्त्र, वैद्यकीय अधिकारी यांचा समावेश असावा. म्हणजे अपंगासाठी त्यांच्यासाठी एक केंद्र उप थेरपी सेंटर सुरू करणे, यामध्ये भौतिक उपचार तज्ज्ञ असावा, व्यवसाय उपचार तज्ज्ञ असावा, स्पीच म्हणजे आपल्याला यामध्ये एक समजावं की एक थेरपी सेंटर अपंगासाठी स्पेशल राहणे असं आहे. सार्वजनिक इमारती व ठिकाणी अपंगासाठी अडथळा विरहित वातावरण निर्माण करणे, जसं जुन्या इमारतीचे ॲक्सेट ॲसेट करून जुन्या इमारतीमध्ये सुविधा निर्माण करणे, यामध्ये रॅम्प, रॅलिंग, टॉयलेट, बाथरूम, पाण्याची व्यवस्था, लिफ्ट्स, लोकेशन बोर्ड इत्यादीची सुविधा असणे करून देणे. म्हणजे आता जर आपण एखाद्या सार्वजनिक इमारतीमध्ये गेलो शासकीय, त्यामध्ये अपंगासाठी कोणता अडथळा व्हावं नाही, त्यासाठी त्या इमारती पूर्ण ऑडिट करून जे अपंगासाठी काय काय लागते बा, रॅम्प लागते, रॅलिंग लागते, टॉयलेट बाथरूम, पाण्याची व्यवस्था, त्यांना खाली वरतं जाण्यासाठी लिफ्ट, असं साहित्य उपलब्ध करून देणे. अपंग महिला बचत गटांना सहाय्यक अनुदान देणे. यामध्ये अपंग महिलाबरोबर मतिमंदाचे पालक असणाऱ्या महिलांना देखील समावेश असावा. म्हणजे आता तुम्ही बघू शकता, जो अपंग महिला बचत गट किंवा पुरुषांचा महिला गट महिला गट असते, बचत गट असते, त्यामध्ये महिलांचा बचत गट जो असेल त्यामध्ये त्यांना अनुदान देणे. यामध्ये महिलाबद्दल मतिमंदाचे पालक त्यांचा पण समावेश असणार आहे. अपंगाच्या सहाय्यक गटांना अनुदान देणे. जो अपंगाचा गट असतो, बचत गट, त्यांना एक अनुदान देणे सहाय्यक. अपंग उद्योजकता व कौशल्य विकास प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करणे. म्हणजे ते दिव्यांगासाठी एक बा त्यांना कोणता ना कोणता उद्योग लागा म्हणून त्यांच्यासाठी उद्योजक आणि कौशल्य विकसित प्रशिक्षण वर्गाचं आयोजन केलं जातं. अपंग व्यक्तीकरता क्रीडा स्प्र प्रबोधनी स्थापन करणे व क्रीडा संचालकाच्या मान्यतेने क्रीडा स्पर्धेचे आयोजन करणे. आता बघा, अपंगासाठी दिव्यांगासाठी क्रीडा प्रबोधिनी स्थापन करणे आणि जो क्रीडा संचालन मान्यता असते त्यांची मान्यता घेऊन क्रीडा स्पर्धेचे आयोजन पण करण्यात येते. करमणूक केंद्र, उद्योग, सेन्सरी गार्डन यामध्ये अपंग व्यक्तीचा विशेष सुविधा उपलब्ध करून देणे. म्हणजे आता जे बघा तुम्ही गार्डन असते, ज्यामध्ये गार्डनमध्ये करमणूक केंद्र, उद्योगासाठी दिव्यांगासाठी एक विशेष विशेष सुविधा असली पाहिजे त्या गार्डनमध्ये दिव्यांगासाठी. सुलभ स्वच्छतागृहे व सुलभ स्नानगृहे अपंग व्यक्तीसाठी योग्य ते फेरबदल करणे अथवा अपंगासाठी सोयीस्कर सुलभ शौचालय व स्नानगृह बांधणे. आता यामध्ये दिलेलं आहे की सुलभ स्वच्छतागृह व स्नानगृहे म्हणजे जे अपंग आहे त्यांना कोणता पण त्रास होऊ नये आणि त्यांच्यासाठी सोयीस्कर शौचालय व स्नानगृहे बांधणे. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या रुग्णालयामध्ये तसेच जिल्हा परिषदा अंतर्गत येणाऱ्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कर्णबधिरासाठी चिकित्साची सुविधा निर्माण करणे. म्हणजे आता जे स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्यामध्ये दिव्यांगांना म्हणजे जसं कर्णबधिरांसाठी ओ ई ही एक ट्रीटमेंट आहे, त्यांना ती देणे. बेरा ही पण एक ट्रीटमेंट आहे, त्यांच्यासाठी ते स्पेशल सुविधा राहणार आहे. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थाच्या रुग्णालयामार्फत तसेच जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत अपंगत्व प्रतिबंधनकारकता रुबेला लसीकरण करणे, जागृत व जनजागृती करणे. म्हणजे जो सर्व स्थानिक संस्था आहे त्यामध्ये रुग्णालयामार्फत जिल्हा परिषदामार्फत येणाऱ्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रात जे प्राथमिक आरोग्य केंद्र असते त्यामध्ये अपंगत्व प्रतिब म्हणजे अपंगत्व यावं नाही त्यासाठी त्यांना शिकवणूक द्यावी का अपंगत्व कशाने येते, त्यांना कोणकोणची पोलिओची लस वेळेवर द्या, सर्व लसा वेळेवर द्या, असं त्यांनी आरोग्य केंद्रांनी सर्व जनजागृती करावी. मतिमंदासाठी कायमस्वरूपी औषध उपचाराची गरज आहे, त्यांना मोफत औषधी पुरवणे. आता हे मतिमंदासाठी आहे, त्यांना एनी टाईम औषधे लागतात आणि ती औषधी मोफत मोफत पुरवली जाणार असं पण त्यांनी सांगितलं आहे. कुष्ठरोगासाठी औषधी, ड्रेसिंग तसेच साधनभूत साधने व सर सर्जिकल अप्लायन्सेस पुरवणे. म्हणजे जे आता कुष्ठरोग असते त्यांना नेहमी ड्रेसिंगची आणि औषधची गरज लागते, त्यांना ती साधने कायमस्वरूपी पुरवणे. सर्व प्रवर्गाच्या अति अतितीव्र अपंग असलेल्या व्यक्तीसाठी तात्पुरत्या अथवा कायमस्वरूपी निवारा गृहाला सहाय्यक अनुदान देणे. जो आता जास्तच अपंग असेल त्यांच्यासाठी एक कायमस्वरूपी किंवा तात्पुरता त्यांनी एक राहायला घर द्यावं असं पण याच्यात म्हटलं आहे. अपंग प्रतिबंधनकारक लवकर निदान व उपचार दृष्टीने अंगणवाडी शिक्षिका व सेविका प्रशिक्षण देणे. म्हणजे जे आता अपंगांना कोणची पण गोष्ट लागत असेल आणि जसं गावामध्ये कोणचं पण काही होत असेल तर अंगणवाडी सेविका असते त्यांना लवकर प्रशिक्षण देऊन त्यांना सर्व सांगण्यात येते. लवकर निदा निदान त्वरित उपचार दृष्टीने अपंगाच्या पूर्व प्राथमिक शिक्षणाची एल टी डिस्टन्स सेंटर सुविधा पुरवण्यासाठी संस्थांना अर्थसहाय्य उपलब्ध करून देणे. मतिमंद मुलाच्या पालक संघां संघांना संघटनांना सहाय्यक अनुदान देणे मतिमंदासाठी आहे. मतिमंदासाठी तात्पुरते care centre, day care centre यांची स्थापना करणे. अपंगासाठी रोजगार व स्वयंरोजगार मेळाव्याचे आयोजन करणे. म्हणजे अपंगासाठी एक रोजगार उपलब्ध व्हावा त्यासाठी एक त्यांच्यासाठी एक स्पेशल मेळावा करणे. अपंग मुले तसेच अपंग व्यक्तीला कलागुणांच्या प्रोत्साहन देण्यासाठी कला अकॅडमी सुरू करणे. अपंगामध्ये पण कोणची ना कोणची कला असते त्यासाठी त्यांच्यासाठी एक अकॅडमी सुरू करणे. अपंगत्व पुनर्वसन व सोयी सुविधाबाबत प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करणे. सार्वजनिक स्वच्छता, शाळांमध्ये मुलीसाठी शौचालय, शाळेमध्ये अपंगासाठी विशेष शौचालय व रॅम्प्स व आवश्यक बाबींना प्राधान्य देणे. जे आता शाळेमध्ये असते अपंग मुली असते मुली असते त्यांच्यासाठी स्पेशल बाथरूम करणे, शाळेमध्ये रॅम्प करणे. एक ते पाच वर्ष वयोगटातील मूकबधीर मुलावर उपचारासाठी खर्च करण्यात यावा, जेणेकरून त्यांचे अपंगत्व दूर होण्यासाठी मदत होऊ शकते. एक ते पाच वर्ष या वयोगटात जे मूकबधीर अपंग असेल त्या मुलावर खर्च करण्यात यावे, म्हणजे त्यां त्याकडून जे अपंगत्व दूर होईल म्हणून त्यांच्यासाठी खर्च करण्यात यावा.
अपंगत्व घालवण्यासाठी शिबिर आयोजन करणे, पुनर्वसन करणे, ई पी सी केंद्रामध्ये विशेष तज्ज्ञ घेणे या उपाययोजना कराव्यात. म्हणजे आता जे अपंग असते त्यांच्यासाठी शिबिर आयोजित करणे, पुनर्वसन केंद्र, ई पी सी केंद्रामध्ये तज्ज्ञ आणणे हे त्यांच्यासाठी कराव्यात. पॅरा ऑलिम्पिकमध्ये भाग घेणे घेण्याकरिता दिव्यांगांना विशेष सोयीसुविधा निर्माण करून देण्यासाठी याव्यात. म्हणजे जे पॅरा ऑलिम्पिक असते त्यामध्ये दिव्यांगासाठी विशेष सोयीसुविधा निर्माण करून देण्यात याव्या. ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. अशीच माहिती मी तुम्हाला देत राहील आणि मी तुम्हाला व्हॉट्सअप आणि फेसबुक आणि टेलिग्रामची लिंक देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तिथून तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला अशीच नवनवीन माहिती मिळत राहील. आणि तुम्हाला का असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की तुमच्या मित्रमैत्रिणीला या व्हिडिओचा खूप फायदा होणार. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.